अलमट्टी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये 5 जण बुडाले. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. विजयपूर येथील अंमलपट्टी धरणाच्या मागील भागामध्ये आज पहाटे एक दुर्दैवी घटना घडली. 17 जण जुगार खेळत होते आणि अचानक पोलिसांनी तिथे धडक दिली. पोलिसांच्या आक्रमक कारवाईने घाबरून 5 जणांनी पाण्यात उड्या घेतल्या आणि त्यामुळे त्यांच्या प्राणांना धोका पोचला. या घटनेतून आतापर्यंत 3 मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. मृत्युमुखी पडलेल्या 5 जणांचा शोधकार्य वेगाने सुरू आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई केली आणि या जुगार खेळणाऱ्या 12 जणांना पळून जाण्यास भाग पाडले. अंमलपट्टी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये अशी घटना घडल्याने संपूर्ण कर्नाटकात हळहळ व्यक्त केली जात आहे. या दुर्दैवी घटनेने सविस्तर तपशील अजूनही मिळत आहे आणि पोलिसांनी तपासही सुरू केला आहे. नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.